आज आपण जयराम शेळके यांच्या शेतावरती आलो आहे. त्यांनी धरती ॲग्रो केमिकल्स या कंपनीची जे संकरित वाण बबली आहे या वाणाची लागवड केली आहे. तर ह्या बबली वाणाविषयी यांचे काय मनोगत आहे हे आपण यांच्याकडून ऐकून घेऊया. नमस्कार काका, आपलं नाव?
नमस्कार. जयराम गणपत शेळके, देवठाण, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, तालुका? अहमदनगर. तुम्ही कोणत्या वाणाची लागवड केलेली आहे?
ही धरती कंपनीची बबली चवळी.
बबली चवळीची लागवड.
बबली 15 मेच्या दरम्यान.
साधारण लागवड कधी केलेली आहे? 15 मेला. आतापर्यंत किती तोडे झाले आपले?
एक 15 एक तोडे झालेले याचे.
15 तोडे झाले. आणि साधारण उत्पन्न तुम्हाला कसं वाटतं? उत्पन्न, फळाची क्वालिटी?
हे फळ आणि उत्पन्न एकच नंबर आहे. हा, उत्पन्नाला चांगली.
एकच नंबर आहे. उत्पन्नाला चांगली आहे.
हो.
आणि साधारण तुम्हाला याला बाजारभाव काय मिळत आले आतापर्यंत?
50-55चे भेटले होते सुरुवातीला, तर आता 40-45चे बाजार आहेत त्याला.
म्हणजे सरासरी तुम्हाला 40 ते 45 रुपये बाजारभाव आतापर्यंत मिळालेले आहेत.
40-45चे बाजार भेटले.
आणि रोग बाकीचे वाहनं जे तुम्ही लावतात त्याच्यापेक्षा, समजा आपल्या भागामध्ये बाकीचे जे वाहनं लागतात त्याच्यापेक्षा तुम्हाला त्या वाहनांमध्ये आणि हे धरती सीडचं जे बबली वाण आहे या वाहनामध्ये काय फरक जाणवला?
हे ना थोडक्यात ग्रीनरी पकडून असतं, हिरवगार जास्त आहे आणि पिवळं पडतच नाही याचं माझ्या हिशोबानं.
अच्छा, म्हणजे रोग प्रतिकार शक्ती जास्त आहे.
माझा एक एकदम चांगली.
रोग प्रतिकार शक्ती जास्त आहे, उत्पन्न चांगलं आहे.
हो, उत्पन्न चांगले.
आणि तुम्ही कुठल्या मार्केटला फळं पाठवतात ते?
हे मुंबई, कल्याण.
मुंबई मार्केटला पाठवतात.
हो, मुंबई.
उत्पन्नाच्या बाबतीत तुम्ही समाधानी आहात.
एकदम एकदम एकदम.
आणि समजा भविष्यामध्ये काही शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता हे वाणाविषयी?
नाही, आपण वालवड, चवळी, ते घेवडा वगैरे लावतो ना, त्याच्यापेक्षा हे बबली वाण एकदम छान आहे आणि हा लावायला काही अडचणच नाही.
अडचण.
हा, उत्पन्न पण चांगलं आहे.
धन्यवाद.